नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा जर क्लेम किंवा कोणताही अर्ज पेंडिंग असेल, तुम्हाला तो अभिप्राय कसा नोंदवायचा आणि तुम्हाला क्युरी कशी नोंदवायची आहे त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला मित्रांनो बांधकाम कामगार या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला महा B O C dot in in या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासमोर हा इंटरफेस ओपन होणार आहे. ही साईट अगोदर जशी ओपन होती तसंच हा हीच वेबसाईट आपल्याला ओपन करायची. सर्वात अगोदर आपल्याला आपला जो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या तीन लाईनमध्ये, या तीन लाईनमध्ये तुम्ही बघू शकता, या तीन लाईनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे हा पेज ओपन होतो. पेज ओपन झाल्यानंतर सर्वात खाली यायचं आहे मित्रांनो. खाली येता येता आपल्याला सर्वात अगोदर इथं तुम्ही बघू शकता हो जो इतरचा जो ऑप्शन आहे मित्रांनो, इतरच्या ऑप्शनमध्ये जे आहे मित्रांनो क्लेम क्युरी फॉर्म या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्युरी फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे थोडं लोड घेतं. क्युरी फॉर्म असं नाव आल्यानंतर त्याखाली एक क्युरी फॉर्म ओपन होतो. तुमचा ईमेल I D जसं जसं तुम्हाला येणार आहे, तुमचं नावसुद्धा इथं जसं जसं येणार आहे. ईमेल I D तुम्ही अगोदर जसं टाकला तसं टाकणार येणार आहे, कारण की रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. क्युरीमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, तुमचा जर फॉर्म जर पेंडिंग असेल, एट झिरो वनचा जर फॉर्म जर पेंडिंग असेल, तुम्हाला इथं लिहायचं आहे, सर माझा एट झिरो वनचा क्लेमचा फॉर्म या या महिन्यापासून पेंडिंग आहे. असं निवडल्यानंतर तुम्हाला प्रायोरिटी लेवलमध्ये काय निवडायचं हे महत्त्वाची बातमी मित्रांनो इथे समजून घ्या मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ बघा तरच हा फॉर्म तुमचा कंप्लीट होणार आहे. मला पाच नंबरचं हाय प्रायोरिटीवरती निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तो तुम्हाला जर आणखी एखादी क्युरी निवडायची असेल, तुम्ही इथे येस निवडून सनी आणखी खाली दोन नंबरची क्युरी, तीन नंबरची क्युरी ए, आणखी तुमचं कोणतं क्लेम असेल, एकच क्लेम नसेल तर आणखी दोन तीन क्लेम असेल, तुम्ही इथं निवडू शकता. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथं नो करायचं आहे. नो केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता मित्रांनो, नो केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला पाच पाच इथं निवडून टाकायचं आहे. नो क्युरी असं निवडून टाकायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता शेवटचं जे ऑप्शन आहे सुद्धा तुम्हाला इथं पाच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो सगळ्यात शेवटचं ऑप्शन म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता शेवटच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथं सर्वात अगोदर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे, अन्यथा तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. क्लिअर फॉर्मवर तुम्ही क्लिअर करून तुम्ही क्लिअरसुद्धा करू शकता. ही महत्त्वाची बातमी म्हणजेच इथं सबमिट करा. सबमिट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्यासमोर थोडं लोड होईल. लोड झाल्यानंतर तुमच्यासमोर एखादा इंटरफेस येईल, फॉर्म सबमिट झाला आहे का नाही. बघू शकता मित्रांनो, असं जर रेकॉर्डरचं जर ऑप्शन जर तुमच्यासमोर आलं असेल, बघू शकता मित्रांनो या ठिकाणी query form your response has been recorded, submit another response या ऑप्शनवरती तुम्हाला जर आणखी जर क्युरी निवडायची असेल सबमिट अनदर रिस्पॉन्सवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे परत तुमचा हा फॉर्म क्युरीसाठी ओपन होणार आहे. तुमचा जो फॉर्म आहे मित्रांनो महा बी ओ सी डब्ल्यू या कामगारच्या ज्या ऑफिशियल वेबसाईटवरती हा सबमिट झालेला आहे, तिथले ऑफिसर तुमचा फॉर्म जो आहे क्युरी चेक करतील आणि तुमचा फॉर्मवरती जे क्युरी असेल ती काय आहे, नेमकं काय कारण आहे, कशामुळं पेंडिंग आहे, कशामुळं रिजेक्ट झालेलं आहे, कशामुळं रिजेक्ट चं कारण सुद्धा तुम्हाला इथं तुमचा ईमेल I D जो तुम्ही दिलेला आहे त्या ईमेल I डीवरती तुम्हाला इथं समाविष्ट करून सनी तुमचा सर्व जो डाटा आहे तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. कारण की मित्रांनो ही महत्त्वाची बातमी आहे, कारण की अशी माहि-, माहिती आपल्या व्हिडिओच्या चॅनलवरती नेहमी येत असते. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.